हाय हॅलो नमस्कार, मी पायल आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करत आहे. तर कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते की आज संकष्टी असल्यामुळे मी गणपती बाप्पाची पूजा केली आहे. गणपती बाप्पाची पूजा करायला काही संकष्टीचा दिवस नाही, पण संकष्टी म्हटल्यावर ब बाप्पाचा दिवस, त्यामुळं छानपैकी पूजा केली होती मी सकाळीच. आणि आता सकाळी पूजा केली होती तर संध्याकाळची मी तुम्हाला दिवाबत्तीच्या वेळेस शूट करत आहे. तर किती फुलं सुकतात, कारण उन्हाळा एवढा तीव्र आहे, त्यामुळं एवढं उन्हाची तीव्रता असल्यामुळे फुलंही लवकर सुकतात आजकाल. तर त्यामुळं सगळं सुकून गेलं आहे. हराळी पण सुकून गेली आहे. सकाळीच मी हराळी दु आमच्याकडं हराळी म्हणतात, त्याला दुर्वा पण म्हणतात. तर दुर्वा दुर्वाही खूप सुकून गेलं होतं. मी दुर्वामध्ये बाप्पांना आज मांडणी केली होती बाप्पाची, तर खूप छान दिसत आहे. तर दिवाबत्ती करून झाली आहे मला. नंतर मग मला थोडंसं श्रेय आजारी असल्यामुळे मला त्याला दवाखान्यात घेऊन जायचं होतं, म्हणून मग मी आता दिवाबत्ती करेल आणि नंतर मग मी बाहेर जाईल, कारण खू येण्यासाठी खूप उशीर होऊ शकतो. दवाखान्यात गेल्यावर किती वेळ लागेल आपण सांगू शकत नाही, त्यामुळं मग मी आधी दिवाबत्ती केली आणि नंतर मग मी आल्यावर मोदकाचीही तयारी केली होती मी. तर आता मी दवाखान्यात जाताना इथे म शिवाजी महाराजांचं फ्रेम जयंती असल्यामुळे हे तर मस्तपैकी डेकोरेशन केलं होतं. हर हर महादेव असं डेकोरेशन केलं होतं आणि खूप छान होतं. आ, आज आहे ना महाराजांची तिथीनुसार जयंती होती, तर खूप महाराजांचं मस्त एकदम डेकोरेशन केलं होतं. आल्यानंतर मग श्रीला आम्ही वाफ दिली, कारण लहान मूल म्हटलं की आता द्राक्षेचा सीझन आला आहे, द्राक्षे खातात, मग त्याला वाफ द्यायची होती. मग वाफ दिल्याशिवाय तर काही पर्याय नाही, मग सारखं सारखं आपण दवाखान्यात जाऊन वाफ देऊ शकत नाही, म्हणून मग मी आम्ही मशीन घरीच आणली होती, त्यामुळं मग त्याला वाफ देऊन घेते. त्याला कफ झाले होते, कारण उन्हाळा असला तरी लहान मुलं द्राक्षे खातात, त्यामुळं मग द्राक्षेचा सीझन असला की हा त्रास तर होतोच, मोठ्यांनाही होतो आणि छोट्यांनाही होतो. आणि उन्हामुळे बी जास्त त्रास हो होतो, कारण लहान मुलं असते आणि उन्हाची तीव्रता खूपच आहे आणि त्याला कफ आणि ताप दोन्ही होतं, त्यामुळं मग मी दवाखान्यात घेऊन गेले. लहान मुलांना दवाखान्यात प पहिल्यांदा घेऊन जावं लागतं आजारी पडल्यानंतर. नंतर मी आल्यानंतर मोदकाची तयारी केली आणि आता मी हे खोबरं आणि गुळाचे मोदक केले आणि टेस्टला खूप छान झाले त्या, कारण गडबड असल्यावर एवढं लवकर होत नाही. आज माझा विचार होता उकडीचे मोदक करायचा, पण एवढा वेळ नव्हता, त्यामुळं मग मी पटकन आपलं तळणीचे मोदक करायचा विचार केला. आणि हे लवकर होतात, पटकन होतात आणि आपल्याला नैवेद्याला तर करावंच लागतात आणि घरात मुलांनाही आवडतात तळणीचे मोदक, त्यामुळं मग मी पटकन विचार करून करून घेतले. कारण नऊ वा सव्वा नऊ झाले होते, कारण मला परत आरतीही करायची होती बाप्पाची, त्यामुळं मग मी आधी मोदक करून घेतले. आणि आज मला अजून स्वयंपाक हे करायचा होता, कारण आज ले खूपच लेट लेट हो होत गेलं सगळं. आणि मोदक छान तळून घेते मी, तुम्हाला बनवलेलं काही दाखवलं नाही, डायरेक्ट तळलेलं दाखवते, कारण खूप छान झाले होते हे मोदक. जास्त तळायचे नाही, कारण खूप तळले गेले तर मग ते काळपट काळपट छान हे दिसत नाही. तर असे तळले तर खूप छान दिसतात पण आणि खायला पण छान लागतात. आणि याच्यात फक्त मी खोबरं आणि गुळच घातला होता, तरी पण खूप छान लागत होते. कधी कधी लवकर लवकर बनवले तर ते त्याच्यातही खूप छान टेस्ट लागते. आवर्जून बनवलं तरी कधी कधी टेस्ट लागत नाही, पण मोदक छानच लागतात. तर त्यानंतर मी आता विचार केला इतक्या लवकर मी भाजी कुठली करू, तर मग मी म्हणलं सांडगा बनवावा, कारण तो लवकरही होतो आणि उशीर झाल्यामुळे पटकन होण्यासाठी मी ते सांडगा बनवला. त्यासाठी मी तेलामध्ये जिरी मोहरीची फोडणी दिली आणि कांदा कट करून टाकला त्याच्यात. तर आता कांदा लाल होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा छान, म्हणजे भाजून घ्यायचा लाल होईपर्यंत. छान भाजला की मग कांदा कचकच लागत नाही, नाही कांदा भाजून घेतला तर कचकच. आणि मी ॲट अ टाईम दोन गोष्टी करत होते, त्यामुळं मग मी स्लो गॅसवरच ठेवलं. आणि आता आपल्याला वाटण बनवायचं आहे, तर लसूण, आलं, खोबरं आणि मिरच्या असे करून आपल्याला खलबत्त्यात, आणि मी प्रत्येक गोष्ट अशी खलबत्त्यातच हे करते, कारण मला टेस्टमध्ये फरक वाटतो. मिक्सरवर केलं की मग एवढी टेस्ट वाटत नाही. आता मी खूप वर्षापासून करते म्हणून बहुतेक मला तसं वाटत असेल, मिक्सर लावा ते, पण याच्याने मला असं वाटतं पटकन होतं आहे. आणि फ्रेश टाकल्यामुळं खूप टेस्टी भाजी होतात. आणि खूप दिवसापासून मी असंच करते. तर मी कांदा तळेपर्यंत माझं सगळं वाटण करून झालं आणि मी आता ते वाटणही टाकून घेते. असं वाटण टाकलं फ्रेश तर भाजी नॉनव्हेजसारखी लागते, एकदम मस्त. नॉनव्हेजच्या भाजीपेक्षा टेस्ट याची छान लागते, कारण फ्रेश टाकल्यामुळं खरंच त्याचं टेस्टमध्ये इतका फरक पडतो. आपण जर आलं लसूण पेस्ट बनवलेली असेल आणि ती टाकले तर एवढी टेस्ट देत नाही, तेवढी अशी करून टाकल्यावर खूप टेस्टी बनतं. आणि फक्त आलं लसूण पेस्ट काही घरगुती मसाले टाकले तरी खूप छान होतं. आता मी घरचा आपला मसाला टाकला आहे, काळा मसाला आणि हळद, जिरं पावडर, धनं पावडर हे टाकून आपल्याला छान कांद्यात परतून घ्यायचं. आणि आपल्याला सांडगा बनवायचा तर सांडगा थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा, कारण भाजल्यावर त्याचा कच्चटपणा जातो आणि लवकर शिजतो, म्हणजे पाण्यात विरघळत नाही. कारण आणि ह्याच्यात मी चिकन मसाला थोडासा टाकला, कारण थोडासा नॉनव्हेजचा फ्लेवर यावा यासाठी मी मसाला चिकन मसाला टाकला आणि थोडंसं पाणी टाकलं जेणेकरून मसाले करपू नये. मग थोडंसं पाणी टाकलं ना मसाले हे करपत नाही आणि छान तेल सुटतं, त्यामुळं मग थोडंसं पाणी टाकून मी हे केलं. आणि आता आपल्याला भाजलेला सांडगा टाकायचा. सांडगा जास्त करपवायचा पण नाही आणि जास्त कमीही नाही, आपलं थोडंसं गरम केल्यासारखं, कारण विरघळत नाही तो भाजीत. आता आपण टाकला तर कधी कधी कसं होतं भाजीत सगळं असं पेस्ट झाल्यासारखं होतं, तर भाजल्यामुळं कसं पेस्ट होत नाही काही नाही, छान अख्खा अख्खा राहतो. त्यामुळं थोडंसं भाजून घ्यायचं आणि टेस्टमध्ये पण खूप फरक पडतो. तेलात मी थोडासा परतला आणि आता एक ग्लासभर पाणी टाकले, आपल्याला आवडीनुसार, पण जास्त पाणी टाकलेला नाही छान लागत, थोडंसं सरबरीत असेल तरच, म्हणजे थोडंसं पाणी असेल. आणि याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, आता आम्ही मराठवाड्यातले असल्यामुळं आमच्या प्रत्येक भाज्यामध्ये शेंगदाण्याचं कूट कंपल्सरीच असतं, म्हणजे त्याशिवाय आम्हाला भाजी खाल्ली जात नाही. त्यामुळं मग शेंगदाण्याचं कूट आणि मीठ चवीनुसार हे टाकलं आणि छानपैकी हा हलवून घ्यायचं आणि झाली ही भाजी तयार आहे. थोडंसं आपल्याला झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घ्यायची. आणि ही भाजी इतकी फास्ट होती ना, असं उभारल्यावर म्हणजे असं केल्यासारखी लई आठास केल्यासारखं वाटत नाही हे भाजीला, त्यामुळं मग लवकर होणारी भाजी म्हटलं तर मला तर हीच वाटते. आता त्याच्यातलं पाणीही आटले आणि छान भाजीही होते आणि टेस्ट तर खूप मस्त लागते. कधी कधी आता उपवास असल्यामुळं मी आता लवकर होण्यासाठी केले, पण उपवास होता तरी पण इतकी छान लागत होती ही भाजी, खूपच मस्त. आणि आता भाजी करून घेतली होती मी आणि आता नैवेद्य दाखवायचा होता बाप्पांना, तर आरती करून घेतली मी आणि नैवेद्य मोदक केले होते, ते मोदकाचा नैवेद्य मी आता दाखवणार आहे. आरती मी जर चतुर्थीला आरती करतेच बाप्पाची, त्याशिवाय असं संकष्टी असल्यासारखं वाटत नाही. असं रोजच्या तर दगद धकाधकीच्या जीवनात आपल्याला सगळ्याच गोष्टी करणं होत नाही, रोज आरती करणं होतच नाही, तर मी संकष्टीला आवर्जून करते. तर मी एका पाटावर पाट छोटासा ठेवलाय आणि त्याच्यावर मग आपल्याला पाण्याचं चौकोन बनवायचं आणि त्याच्यावर मोदक ठेवायचे आणि फक्त त्याच्यावर दोन वेळेस पाणी फिरवायचं, असं मी नैवेद्य दाखवते. तर एकवीस मोदक केले होते मी. आरती करून झाली आहे, मोदकाचाही नैवेद्य दाखवून झालाय. आणि आता आपल्या आपण जे खाण्यासाठी जे बनवतो चपाती, भाजी, भात, आमटी, तर त्याचाही नैवेद्य दाखवायचा. तर मी मी घरात बनवलेलं ते नैवेद्य दाखवते. चपाती, भात, वरण, असं परत सांडग्याची भाजी, याचा सगळ्याचा नैवेद्य मी दाखवून घेतला बाप्पांना. संकष्टी चतुर्थीचा उपवास संध्याकाळी चंद्र उगवल्यानंतरच आपण सोडतो. तर आता चंद्र उगवूनही बराचसा टाईम गेला आहे. आता मला उपवास सोडायचा आहे, तर मी उपवास सोडेल आता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.